रायगड जिल्ह्यातील चौक येथे मुंबई येथे राहणारी 76 वर्षे असलेली वृद्ध महिला रजनी कासकर यांचे अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आले असल्याचे तिच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे. परिसरामध्ये असलेल्या धरणी गावातील ही घटना असून गावातील real estate agent Suresh Gharat यांनी या महिलेला मागील 7 दिवसांपासून आपल्या घरात ठेवले असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. रजनी कासकर यांची कर्जत येथील एका भागामध्ये काही जमीन असून ती जमीन विकण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करीत होते. महिलेचे नातेवाईक धरणी येथे गेले असता त्यांना घरत यांच्या कुटुंबियांनी दमदाटी करण्याचा प्रयत्न देखील केला. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पोलिसांनी सदर महिलेसह सर्वांना पोलीस चौकीत घेऊन महिलेचा जबाब घेऊन महिलेला तिच्या नातेवाईकांकडे स्वाधीन केले. या 76 वर्ष महिलेची कर्जत परिसरात असलेली जमीन ही तिच्या एकट्याच्या नावे आहे. त्यामुळे कर्जत परिसरातील काही दलालांचा यावर डोळा असल्याची बाब समोर आली आहे. Video reporter Dhamashri Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.